विधानसभेच्या निवडणुका जवळ येऊ लागल्यात. पितृ पंधरवडा असल्यानं राजकीय हालचाली थंड होत्या, पण आता या हालचालींना जोर येणार असं दिसतंय. याचं कारण बारामतीतलं हे आजचं चित्र. ही गर्दी आहे बारामतीतल्या गोविंद बाग इथली. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे अध्यक्ष sharad pawar आज बारामती दौऱ्यावर आहेत. त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी ही गर्दी जमली. येणाऱ्या विधानसभेला इंदापूरची जागा निष्ठावंत कार्यकर्त्यांनाच द्यावी या मागणीसाठी नेते आणि कार्यकर्ते आग्रही आहेत. तर दुसरीकडे harshvardhan patil जे सध्या भाजपमध्ये आहेत त्यांचा शरद पवारांच्या पक्षात लवकरच प्रवेश होणार असल्याची चर्चा आहे. किंबहुना त्यांनीच काल माध्यमांशी बोलताना याचे संकेत दिलेत. अनेक दिवसांपासून harshvardhan patil हे sharad pawar यांच्या पक्षात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. कालच harshvardhan patil यांनी इंदापूर इथं वडापुरी या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी harshvardhan patil यांनी तुतारी वाजवावी असा आग्रह केला. पितृ पंधरवडा संपल्यानंतर harshvardhan patil यांनी निर्णय घेण्याचं जाहीर केलंय. त्यामुळे इंदापूरच्या जागेवरून पेच निर्माण होणार का असंही चित्र दिसतंय. आधी पाहूया harshvardhan patil यांनी पक्षप्रवेशाबद्दल नेमकं काय म्हटलं.
येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे असा आग्रह हा जनतेचा आहे आणि त्या आग्रहाबरोबरच मग कोणतं चिन्ह घ्यायचं, काय करायचं याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृपंधरवडा आहे, पितृपंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्यानं विचार करावा लागेल. तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित ही पितृपंधरवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू.
आता जर harshvardhan patil यांनी sharad pawar यांच्या पक्षात प्रवेश केला आणि त्यांनाच इंदापूरच्या जागेवर उमेदवारी दिली गेली तर sharad pawar यांचे समर्थक मात्र नाराज होणार हे स्पष्ट आहे. आणि हीच नाराजी किंवा मागणी मांडण्यासाठी या समर्थकांनी sharad pawar यांची भेट घेण्याचं ठरवलं. यावेळी sharad pawar यांचे समर्थक असलेले दशरथ माने, महारुद्र पाटील, अप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. हे सगळे शेकडो कार्यकर्ते घेऊन गोविंद बाग या निवासस्थानी दाखल झाले. भाजपचे harshvardhan patil यांना उमेदवारी दिली तर निष्ठावंतांवर अन्याय होणार अशी भावना या कार्यकर्त्यांची आहे. गोविंद बागेत आलेल्या कार्यकर्त्यांनी आपण जाहीर कराल त्या उमेदवारासाठी काम करू असं सांगितलं. त्यावर sharad pawar यांनी काय सांगितलं ते पाहणार आहोत. ते म्हणाले,
तुमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे चांगले निकाल लागतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आता उमेदवारांची संख्या वाढली, शेवटी काय करायचं, कसं करायचं, आणि तीन लोकांची कमिटी केली. तर ही निवडणूक तीन पक्षाचे लोक एकत्र येऊन लढणार आहेत. त्या तीन लोकांच्या कमिटीमध्ये राष्ट्रवादीकडनं जयंतराव पाटील, काँग्रेसकडनं नाना पटोले आणि शिवसेनेकडनं संजय राऊत आणि या तीन लोकांना निर्णय घेण्याच्या, शिफारस करण्याचा अधिकार दिला. त्यांनी एक आणखी कमिटी केली आणि त्यांनी असं ठरवलं की प्रत्येक तालुक्यात जो इच्छुक असेल त्या संबंधीचा सर्वे स्वतंत्र यंत्रणेच्याकडे करायचा आणि तो सर्वे करून घेताना जो उमेदवार इच्छुक आहे त्याला विचारायचं नाही. सामान्य कार्यकर्ते जे गावागावातले पदाधिकारी म्हणजे कोणी पंच असेल, सरपंच असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, दूध संस्थेचा पदाधिकारी असेल, अशा लोकांसोबत हे घेऊन त्यांचा सर्वे, लोकांची भावना काय या संबंधीचा या कमिटीच्या पुढे येईल आणि नंतर कमिटी त्या उमेदवाराच्या बद्दलची शिफारस ही करतील आणि त्याचा निर्णय हा घ्यायचा.
आता sharad pawar यांच्या भेटीत कार्यकर्त्यांनी आपल्या भावना पवारांना सांगितल्या, त्यावर लवकरच निर्णय घेऊ असं पवारांनी म्हटलंय. दुसरीकडे पितृ पंधरवडा संपल्यानंतर harshvardhan patil हातात तुतारी घेणार की आणखी कोणता निर्णय घेणार हेही पाहणं महत्त्वाचं असेल. पण एकंदरीत विधानसभेला इंदापूरच्या जागेवरून पवारांना कोणते निर्णय घ्यावे लागणार आणि त्याचे परिणाम काय होणार यासाठी आपल्याला उमेदवारी कुणाला मिळणार याची वाट पाहावी लागणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बारामतीहून निलेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.